नमस्कार, आज आपण एक स्पेशल अशी रेसिपी बनवणार आहे आणि झटपट अशी ही रेसिपी आपण बनवणार आहे. तर छान अशी आपण पनीर कुर्म्याची रेसिपी बनवणार आहे. तर तुम्हाला लक्षात आलंच असेल की आपण असं पनीरसुद्धा घेतलेलं आहे आणि आपण ह्याच पनीरची छान अशी वेगवेगळ्या पनीरच्या रेसिप्या बनवल्या जातात. तर आज आपण छान अशी कुर्मा पनीरची रेसिपी बनवणार आहे. तर नक्कीच तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा, तरच तुम्हाला पनीर कसं कुर्मा बनवायचा हे लक्षात येईल. तर यासाठी मी 3 ते 4 मोठे कांदे चिरून घेतलेले आहे आणि लांब लांब कांदे चिरून घेतलेले आहे. आणि कांदा जो आहे तो आपल्याला तळायचा आहे, तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे आणि कांदा तळता येईल इतकं तेल आपल्याला घालायचं आहे. कांदा आपल्याला कुरकुरीत असा तळून घ्यायचा आहे. तेल गरम होईपर्यंत पनीर जे आहे ते आपण कट करून घेणार आहे. तर आपल्याला जशा शेपमध्ये हवे असेल तशा शेपमध्ये आपण तयार करून घ्यायचे आहेत. तर मी थोडीशी असे मोठे मोठे क्यूब्स तयार करणार आहे. तर मी लांब लांबसुद्धा याचे क्यूब्स तयार करून घेणार आहेत. तर छान अशी कुर्माची रेसिपी बनवणार आहे. तर यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते सुद्धा सर्व मी काढून ठेवलेले आहे. तर आता क्यूब्स छान असे कापून झालेली आहेत. तर एकीकडे कांदासुद्धा आपण तेलामध्ये छान असा तळून घ्यायचा आहे. तर कांदा आपण कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहे. तर नक्कीच आपण छान असा कांदा तळून घ्यायचा आहे. तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो, कुरकुरीत होऊन द्यायचा आहे, कारण आपण तो काही वाटण्यासाठी सुद्धा घालणार आहेत आणि उरलेला आपण भाजीमध्ये सुद्धा टाकणार आहे. तर हा कांदा आपण सेपरेट असा एका भांड्यामध्ये मी काढून घेतला आहे. तर खूपच छान तयार होतो आणि असा काढून घेतला आहे आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवले. तर आपण पनीर जे आहे ती फ्राय करून घेणार आहेत. आणि इकडं साईडला जे पाणी ठेवलेलं आहे, जी फ्राय केलेली पनीर आहे ती आपण त्या पाण्यामध्ये टाकणार आहेत. तर तिखट, मीठ, हळद घालून आपण त्या पाण्यामध्ये हे तळलेली पनीर जी आहे ती सॉफ्ट होण्यासाठी टाकणार आहेत. तर छान असं आपण हे पाण्यामध्ये अशी टाकणार आहेत. तर सर्व तळून झाल्यानंतर आपण ती टाकणार आहेत. तर मीठ, हळद आणि लाल तिखट मी त्या पाण्यामध्ये टाकलेली आहे आणि हे असे सॉफ्ट होण्यासाठी आपण पाण्यामध्ये ती डिप करणार आहेत. तर सर्वच पनीर मी अशा प्रकारे तळून घेतले. तर खूप छान अशी भाजी तयार होणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा, तरच तुम्हाला ही रेसिपी आपण कशी बनवली आहे हे संपूर्ण बघायला भेटेल. आणि आता यानंतर आपण पनीर थोडीशी थंड होण्यासाठी मी थोडं साईडला ठेवलेत आणि मग आपण ती पाण्यामध्ये घालणार आहेत. तर जो कांदा आहे तो असा मिक्सरमध्ये आपण याचं वाटण बनवून घेणार आहेत ह्या कांद्याचं. तर हे वाटण जे बनवायचं आपल्याला जास्त बारीक म्हणजे बारीक पेस्ट नाही करायची, थोडंसं अशी दरदरी पेस्ट करायची आपण, म्हणजे थोडीशी अशी जाडसर ठेवायची आहे. आणि यामध्येच आपण काजूसुद्धा घालणार आहेत. तर दळण्यासाठी आपण यामध्ये काजू घालूया. तर 7 ते 8 काजू मी यामध्ये घातलेली आहेत. आणि नंतर यामध्ये आपण दहीचा वापर करणार आहेत. तर 2 चमचे मी दही घातले. अजूनसुद्धा तुम्ही यामध्ये दही वापरू शकता, तुम्हाला जास्त आवडत असेल. जास्त जर आंबट असेल तर कमी घाला आणि जास्त आंबट नसेल तर जास्त घाला. आणि आता आपण हे मिक्सरमध्ये याचं जाडसर वाटण करून घेतले. त्यानंतर आपण टमॅटोची सुद्धा पेस्ट करून घेणार आहेत. वाटण जे आहे ते आपण सुरुवातीला बनवूनच घेणार आहेत आणि मगच आपण भाजीला फोडणीची तयारी करणार आहेत. तर सिंपल अशी भाजी कुणालाही जमेल अशीच आपण ही भाजी बनवतो आहे. तर आता पनीर आपण ह्या पाण्यामध्ये डीप करूया, जेणेकरून ते अजून सॉफ्ट होतील. आपण तळल्यानंतर ते कडक होतात आणि ते सॉफ्ट होण्यासाठी मी असं पाण्यामध्ये ती टाकून घेतली आहेत. तर मीठ, मिरची आणि हळद घातली आहे, तर ते साईडला ठेवले आहे. आणि इकडं टॅमॅटोचो आणि कांदा आणि दही आणि यानंतर आणि काजू यांचं वाटण आपण ते साईडला ठेवलं आहे. तर त्याच तेलामध्ये मी पुन्हा बटर टाकलं आहे, 1 चमचाभर बटर टाकलं आहे, जिऱ्याची फोडणी दिली आणि आपण जे काजू कांद्याचं जे वाटण बनवलेलं होतं दही टाकून, ते वाटण आपण यामध्ये टाकणार आहेत. आणि तुम्हाला मी सांगितलं आहे की त्याची जास्त पेस्ट करायची नाही, तर थोडंसं जाडसरच ठेवून आपण हे टाकायचं आहे. कांदा जो आहे तो कांदा आपण असा कडक तळून घेतलेला आहे, त्यामुळं कांदा थोडासा असा जाडसर ठेवायचा आहे, छान चव येते. त्यामुळं आपण जास्त त्याची पेस्ट केलेली नाही आहे, तर थोडासा मी साईडलासुद्धा ठेवलेला आहे. तर आपण हे सर्व खडे मसाले यामध्ये घातले, तेजपान, लवंग आणि मिरे असे 3 खडे मसाले जे आहेत ते मी टाकलेले आहेत. आणि त्यानंतर आपण यामध्ये टॅमॅटोची पेस्ट घातली आहे आणि आपण हे सर्व परतून घेणार आहेत. परतून झाल्यानंतर मी लगेचच त्यामध्ये मसाले घातलेत. तर घरगुती लाल मिरची पावडर घातली आहे, हळद घातली आहे आणि गरम मसालासुद्धा घातला आहे. आणि यानंतर आपण यामध्ये छान असा एक मसाला घालणार आहे, त्यामुळे भाजीला छान अशी चवसुद्धा येणार आहे. तर काश्मीरी लाल तिखट घातलेली आहे, तर ती काश्मीरी लाल तिखटने छान कलर आपल्या भाजीला येणार आहेत, त्यामुळं काश्मीरी लाल तिखट 1 चमचाभर मी घातलेला आहे.
छान अशी तरीसुद्धा येते आणि चवसुद्धा लागतेच, त्यासाठीच आपण काश्मीरी लाल तिखट घातली. आणि आता यानंतर किचन किंग मसाला, किचन किंग मसाल्याने भाजी एकदम छान आणि एकदम हॉटेलसारखीच भाजी लागते. तर नक्की तुम्ही असा किचन किंग मसालासुद्धा भाजीमध्ये वापरा. आणि कांदे टमॅटोची जर भाजी असली तर त्यामध्ये किचन किंग मसाला टाकला तर भाजी एकदम हॉटेलसारखी छान आणि चविष्ट लागते.
आणि यानंतर एक चमचाभर असा धना पावडर आपण घातलेली आहे. तर खडे मसालेसुद्धा मी यामध्ये घातलेले आहेत.
तर काही किती मसाले घातले हे तुम्ही बघितले.
तर तुम्ही बघितले तर तेजपत्ता, 3 लवंगा आणि 3 मिरे असे मी खडे मसाले यामध्ये घातलेले आहेत. तर छान असा वास येईल म्हणून मी यामध्ये खडे मसाले घातले आहेत. आणि आता आपण यामध्ये क्रीम घातले. तर मी फ्रेश क्रीम घातलं आहे, घरचं घरगुती आपलं फ्रेश क्रीम असतं ते घातलेले आहेत. आणि यानंतर कसुरी मेथी हातावर स्मॅश करून घातली आहेत अर्धा चमचा. आणि आता सर्व मसाले आपण अशा मिक्स करून घेणार आहेत. आणि पाणी घातलं आहेत, आपल्याला जेवढी भाजी करायची आहे तितकं पाणी आपण यामध्ये घालायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता छान अशी तरीसुद्धा आपल्या भाजीला आलेली आहे. तर किती सुंदर आणि सिंपल अशी ही भाजी आहे. तर भाजीला वास तर असा सुंदर येतोय, खूप छान असा भाजीला वास येतोय. तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेतले आणि भाजीला उकळी आली की आपली भाजी तयार. आणि आपण जे पनीर आहे ते आपण त्यामध्ये घालणार आहेत. तर फ्रेश क्रीम मी वापरणार आहे. तर एका वाटीमध्ये फ्रेश क्रीम मी काढून घेतलेलं आहे. तर आता भाजीला छानशी उकळी आलेली आहे. तर ही जी पनीर आहे ती पाण्यामध्ये बघा तुम्ही किती सॉफ्ट अशी झालेली आहे. तर ही सर्व जी पनीर आहे ती आपण भाजीमध्ये टाकणार आहेत आणि भाजीमध्ये सुद्धा ती अजूनच सॉफ्ट होणार आहेत. तर नक्की तुम्ही अशा ही टिप करून बघा, मी खास तुम्हाला ही टिप सांगितलेली आहे, तर ही नक्की करून बघा. आणि पनीर घातल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. आणि सर्व जी रेसिपी आहे ती मी तुम्हाला झटपट अशी तयार करून दाखवली. आणि भाजीला उकळी आल्यानंतर आपण यामध्ये क्रीम घातलं आहे. आणि नक्कीच तुम्ही अशी भाजी करून बघाल. झटपट तयारसुद्धा केली आहे, त्यासाठी मी जास्त वेळसुद्धा घातलेला नाही आहे. झटपट कशी तयार करणार आहे ती ही संपूर्ण रेसिपी आपण आज बनवली. नक्की तुम्हीसुद्धा अशी ही रेसिपी करून बघा. आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि नेहमी माझे व्हिडिओ बघत जा. लाईव्हसुद्धा आपण व्हिडिओ बनवतो, तोसुद्धा तुम्ही चॅनलवर बघत जा आणि सबस्क्राईब केलं तर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशनसुद्धा मिळत जातील. तर नक्कीच डेली लाईव्ह व्हिडिओलासुद्धा व्हिजिट देत जा आणि अशाच प्रकारे भाजी तुम्ही बनवा आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ बघतात याबद्दलसुद्धा धन्यवाद.
आणि मस्त खा, स्वस्त राहा आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
आणि नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा.